सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
पोहरादेवीला स्वतंत्र रेल्वे स्थानकाची मागणी, बाबूसिंग महाराजांनी अमित शहांना दिले निवेदन. बंजारा समाजाच्या काशी पोहरादेवीला रेल्वे स्थानक मिळावे, बाबूसिंग महाराज. पोहरादेवी येथे स्वतंत्र रेल्वे स्टेशन उभारण्याची जोरदार मागणी, लाखो भाविकांसाठी दिलासा. पोहरादेवी नावाने रेल्वे स्थानकाची मागणी, बाबूसिंग महाराजांचे केंद्रीय गृहमंत्र्यांना निवेदन. वर्धा-नांदेड मार्गावर पोहरादेवी स्टेशन उभारण्याची मागणी, बंजारा समाजात उत्साह.
बंजारा समाजाच्या काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोहरादेवी येथे स्वतंत्र रेल्वे स्थानक उभारण्याची मागणी जोर धरू लागली आहे. धर्मगुरू आणि आमदार बाबूसिंग महाराज यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना याबाबत निवेदन दिले आहे. वर्धा-नांदेड नवीन रेल्वे मार्गावर पोहरादेवी येथे स्वतंत्र रेल्वे स्थानक उभारावे आणि ते पोहरादेवी नावाने अधिकृत करावे, अशी प्रमुख मागणी आहे. हे ठिकाण बंजारा समाजाचे प्रमुख श्रद्धास्थान असून लाखो भाविक दरवर्षी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश आदी राज्यांतून येथे दर्शनासाठी येतात. या मागणीमुळे विदर्भातील भटक्या विमुक्त समाजात उत्साहाचे वातावरण आहे. स्थानक उभारल्यास भाविकांचा प्रवास सुलभ, सुरक्षित आणि किफायतशीर होईल. शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी आणि सामान्य नागरिकांनाही मोठा फायदा होईल, असे आमदार बाबूसिंग महाराज यांनी सांगितले. केंद्र सरकारने या मागणीचा सकारात्मक विचार करून लवकरात लवकर कार्यवाही करावी, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. पोहरादेवी हे कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान असून येथे स्वतंत्र रेल्वे स्थानकामुळे विदर्भाच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल.